City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रक्षाबंधन निमित्त सर्व लाडक्या बहिणींसाठी सप्रेम भेट. एन के व्ही सावळे वैद्यकीय महाविद्यालय, लता मंगेशकर हॉस्पिटल, हिंगणा रोड, नागपूर. डॉक्टर आशिष बाबूराव देशमुख यांच्यातर्फे रक्षाबंधन निमित्त सर्व लाडक्या बहिणींसाठी लता मंगेशकर मातृत्व योजनाच्या अंतर्गत निशुल्क नॉर्मल डिलिव्हरी व सिझेरियन डिलिव्हरी सोबतच सर्व तपासण्या व औषधी मोफत, रोज दोन वेळेचे जेवण व चहा नाश्ता मोफत. ओपीडी मध्ये सुद्धा गर्भवती महिलांच्या सर्व तपासण्या, औषध व सल्ला मोफत. गर्भवती महिलांच्या डिलिव्हरी होईपर्यंत सर्व उपचार मोफत होईल, असं डॉक्टर आशिष देशमुख यांच्यातर्फे सर्व गरजू व गरीब सर्व लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधन निमित्त उपचारास सोय केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.